नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर ankita walawalkar ही नुकतीच बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये झळकली होती. यात ती टॉप 5पर्यंत पोहोचली, मात्र त्यानंतर ती बाद झाली. नुकतीच तिच्या घरी तिची लगीनघाई सुरू झालेली दिसत आहे. तिचा होणारा नवरा कुणाल भगत हा एक संगीतकार आहे. अनेक चित्रपटांना आणि मराठी सिरियल्सला कुणालनी आवाज दिलेला आहे. अंकिताने बिग बॉसमधून बाहेर आल्यानंतर आपल्या होणाऱ्या नवऱ्याचा चेहरा आणि ओळख समोर आणली होती. ankita walawalkar लग्नानिमित्त सध्या कोकणातच आहे. नुकताच अंकिताचा साखरपुडा समारंभ पार पडला. तसेच मेहंदी समारंभाचेही थाटामाटात पार पडल्याचे काही फोटोज सोशल मीडियावर शेअर करण्यात आले आहे. लवकरच ती 16 फेब्रुवारीला लग्नबंधनात अडकणार आहे. मात्र साखरपुड्याच्या रात्रीच तिच्या गाडीचा भीषण अपघात झाल्याची धक्कादायक माहिती अंकिताने स्टोरी पोस्ट शेअर करत दिली आहे. काही दिवसाआधीच अंकिताने आलिशान कार खरेदी केलेली आहे. या बातमीने चाहते काळजीत पडले आहेत. ती सुखरूप असल्याचे अंकिताने स्वतः सांगितले आहे. अंकिताने सोशल मीडियावर ती येते, ती आली, वाट बघते अशा पोस्ट शेअर करत तिच्या सगळ्याच चाहत्यांच्या मनात उत्सुकता निर्माण केली होती. अखेर नव्या गाडीची पहिली झलक तिने फोटो शेअर करत सर्वांनाच दाखवलेली आहे. अंकिताच्या आनंदाच्या क्षणीच तिच्या याच गाडीचा अपघात झाला आहे आणि ही फारच वाईट बातमी आहे. अंकिता आणि कुणाल हे लवकरच आता बोहल्यावर चढणार आहेत. मेहंदी, साखरपुडा समारंभाचे अनेक फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसतायत. आता त्यांच्या लग्नाकडे साऱ्यांच्याच नजरा लागून राहिलेल्या आहेत. हे सगळं असलं तरीही अंकिताने याआधी पळून लग्न केले होते हे अनेकांना ठाऊक नाही. पहिल्या पतीजवळ 1.5 वर्ष राहिल्यानंतर अंकिताने त्याच्यापासून वेगळे होण्याचा निर्णय घेतला. त्याच्याकडून तिचे अनेकदा छळ करण्यात आले असे देखील आरोप तिने पहिल्या नवऱ्यावर केलेले आहेत. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी तिचे हे लग्न झाले होते. मात्र घटस्फोटानंतर अंकिताने कधीच मागे वळून बघितले नाही. आयुष्यात खूपच मोठी चूक झाली अशा शब्दात तिने खंत व्यक्त केली आहे. मात्र आता कुणालशी दुसरं लग्न करून ankita walawalkar ही तिच्या नवीन प्रवासाला सुरुवात करते आहे. त्यामुळे अनेक चाहत्यांनी सोशल मीडियामार्फत तिला शुभेच्छा देखील दिल्या आहेत. तर मित्रांनो, अंकिताने घेतलेला हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजून तरी marathi kalawishva या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. धन्यवाद.